Bhimrao Kadale Patil, आपण बघताय BKP Marathi. आज बघा, आपण सकाळपासून निवडणुकीचं कव्हरेज करतोय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींची चर्चा सुरू आहे. त्यात बघा, आता जवळपास 4 गटांचा निकाल लागलेला आहे. 4 गट आणि 8 गण यांचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच सरशी झालेली आहे. म्हणजे हे आपण बघू शकता, भिगवण गट असेल, पळसदेव असेल, वडापुरी असेल आणि निमगाव केतकी या चारही गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं उमेदवार निवडून आलेले आहेत. तर पंचायत समितीला सुद्धा राष्ट्रवादीचीच लोक निवडून आलेले, तर लोक थांबलेले आहेत. आपण त्यांना सुद्धा विचारू, या की त्यांना सुद्धा आपण विचारू की काय
साहेब साहेब
कोणाच घ्यायचं आधी? बरं. बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच कार्यकर्ते इथं बसलेले आहेत. आता ते उठून उभा राहतील. बघा, 4 गटांचा निकाल झालाय, 4 गटांचा, भिगवण, पळसदेव, वडापुरी आणि निमगाव केतकी. तर चारही गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला. तर या इकडे, काय सांगाल आपण याबाबत? काय विजय खेचून आणला म्हणता येईल का काय?
विजय राष्ट्रवादीचाच होणार.
उर्वरित 4 गटामध्ये बी.
4 गटामध्ये बी तुम्ही आता बघितलंच असेल, काय अडचण नाही. आणि आता इथं लाखेवाडी आमचं काटे गट जे आहे त्यात आमचं ढोले सर जे आहेत त्यांचा विजय फिक्स मध्ये आहे, त्यामुळे काही अडचण नाही. फिक्स मध्ये आमचे उमेदवार आहेत श्रीमंत पोपट ढोले सर, यांचा विजय फिक्स आहे.
तुमचा जो गट आहे काटीचा, हा काटी गट, बावडा गट आणि वडापुरी गट हे कुठंतरी सेन्सिटिव्ह होता. हा विरोधक सुद्धा इथं विजय होतील असं म्हटलं जात होतं, परंतु आता वडापुरीचा जो गट आहे त्याचा निकाल झालेला आहे. मग त्या गटावर निकालावरनं काय वाटतंय तुम्हाला?
निकालावरनं काही आमच्या गटात तर काही अडचण नाही येणार.
विकास कामाच्या
विकास आमचं हा 100% आहे. ढोले सरांचा विकास भरपूर आहे, त्यामुळं आमच्या गटात काही अडचण येणार नाही.
ढोले सरांचा विकास आहे तुम्ही म्हणताय, परंतु त्याहून दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही मिळून सरकार आहे. त्यात एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणजे तिघांचं सरकार आहे. तर आपल्याकडे इंदापूर तालुक्याला निवडणूक ही दुरंगी निवडणूक आहे. भाजप विरोधात म्हणजे घड्याळ विरोधात कमळ अशी निवडणूक झालेली आहे. पण भाजप सुद्धा सत्तेतलाच पक्ष आहे.
म्हणजे सत्तेतलाच पक्ष आहे भाजप सुद्धा. तर भाजप ही सत्तेतला पक्ष असताना उर्वरित चारही गण तुमचेच निवडून येतील असं म्हणजे एवढं कॉन्फिडन्स कसं काय वाटतंय?
आम्हाला कॉन्फिडन्स ह्याच्यामुळे वाटतो की विकास आम्हाला भरपूर आहे त्या माणसांचा, म्हणजे ढोले सरांचा विकास भरपूर आहे, त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स त्यांचाच वाटणार आहे.
म्हणजे विकासाच्या जोरावरती निवडून येतील.
हो, 100%.
भरणे मामांनी निधी मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये आणलाय आणि त्या विकासाच्या कामाच्या जोरावरती ढोले सर निवडून येतील.
काही अडचण येणार नाही. हो.
आता वरचे म्हणजे आता जंक्शन गट मोजणीला घेतलेला आहे, तर हा बोरेवालचे नगर, तर या गटामध्ये काय होईल?
आता ह्या गटामध्ये सुद्धा राष्ट्रवादीचा विजय होईल ही आमची अपेक्षा आहे.
बघूया, आमच्या बाजूनेच होईल, आमच्या बाजूनेच होईल.
म्हणजे तिथं सुद्धा राष्ट्रवादीचं येईल. तिथं विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांचे चिरंजीव बोरी गटातनं
हा, 100% निकाल लागणार आहे. 100%
भाजपचं खातं आम्ही उघडून देणार नाही, एवढंच सांगू आम्ही.
दुसरं काही नाही.
तालुक्यामध्ये म्हणजे 24-0 असं होईल का?
भाजपचं खातं उघडणार नाही.
हा,
हो, 24-0 होणार 100%.
24-0,
100% 24-0 ही होणारच.
24-0. पण दुसरा एक असा प्रश्न आहे की बघा, आपण म्हणजे तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष हा आपण अनेक वर्षापासून बघितलेला आहे. पण आता हे दोन्ही एकत्र आल्यामुळं काय चित्र पलटलंय का? म्हणजे लोक नाराज होते, नाराजांचं मतात रूपांतर झालं नाही का, असं काय का?
काहीच नाही, त्यांची शक्ती एक दोघ जण एकत्र झाल्यामुळे वाढलेली आहे आणि सगळी लोक एकत्र आली. एका जागेवर सगळ्यांनी बसून विचार विनिमय केला, सगळ्यांनी निर्णय करून सगळा निर्णय घेतला की आपण एकामेकाला सहकार्य करू, तुमचे आणू आमचे आणू. अंकिताताई सुद्धा मोठ्या मताने विजयी होतील आणि श्रीमंत ढोले सर सुद्धा मोठ्या मताने विजयी होतील, एवढंच आम्ही सांगतो तुमच्या माध्यमातून.
पण आता पंचायत समितीचा जो सभापती, आता हे समजा आपण धरलं की 8 सीट निवडून आली म्हणजे पंचायत समिती निवडून आलेली आहे, 8 दुनी 16 असं पंचायत समिती आलेलीच आहे. तर कोणत्या गटाचा पंचायत समितीला सभापती होईल? हर्षवर्धन पाटील गटाचा होईल का भरणे मामाच्या गटाचा होईल?
हे दोघ जणच मिळून सगळं ठरवतील, त्यांनी ठरवले आम्हाला मान्य असेल, ते सगळ्यांनाच सांगतील की ह्या असेल तो असेल, बरोबर आहे.
हो, योग्य आहे.
अजून काय सांगताय का? तर दुसरं एक असं होतं बरं का, आता हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांचा गट हे कायमस्वरूपी एकमेकाच्या विरोधात आहे. कार्यकर्ते सुद्धा एकमेकाच्या कट्टर विरोधात होते गावगाव, म्हणजे अक्षरशः नेत्यांसाठी भांडणं तंडणं केलेली आहे ती. तर आता हे सगळे एकत्र निवडणुकीपुरते आलेत, पण आता परत अजून विधानसभेचा संघर्ष सुरू होईल. मग कार्यकर्त्यांना वाटत होतं की आता मनोमिलन झालंय, आपलं भांडणं तंडणं आता होणार नाही ती, पण पुन्हा अजून हे चालू होणार आहे ना?
अजिबात काही होणार नाही. सगळ्यांनी बसून खाली ठरवलेलं आहे, आम्ही एकाच जागेवर बसू, आम्ही एकत्रितच राहू, सगळी एका मनाने काम करू असं ठरलेलं आहे. अजिबात कुठेही भांडण होणार नाही. तुम्ही कुशंका शंका काही तयार करू नका, ते होणार नाही.
काही
बरं, दुसरं एक असं आता बघा तालुक्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे की अजित पवारांचं 28 तारखेला विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे. तर अपघाताचं निधन झालं आणि त्याची सहानुभूती मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये निर्माण झाली. त्या सहानुभूतीच्या लाटेमुळे एवढे लोक निवडून आलेत का, अशी सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. दुसरं कोण बोल सांगतंय का कोण उत्तर? हा? बर, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा त्याला.
ऐका, तसं दादांच्या सहानुभूतीचा तर विषय आहेच, विषय तो नाही की दादांच्या सहानुभूतीचा विषय होतो. दादांच्या सहानुभूतीमुळे सगळी मतदान देणारच आहेत, पण जी ह्या लोकांनी माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी किंवा भरणे मामा साहेबांनी जे केलेली सगळी लोक एकत्रित आहेत आणि खाली असतील अंकिताताई असतील, श्रीमंत डोले सर असतील, यांनी जी एक गट गोळा केलेत, हे केलेले सगळ्या युती असतील काय असतील, सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी आणि इथं कुठेही बाधा येणार नाही. हीच सहानुभूती आहे, कुठेही बाधा येणार नाही.
कुठेही बाधा येणार नाही.
येणार नाही.
तर आपल्यासोबत तुमचं नाव सांगा.
माझं नाव रघुनाथ सोपान सरवदे, नरसिंगपूर.
नरसिंगपूर. तुम्ही कोणत्या गटाचे आहेत पण नेमकं?
आम्ही बावडा.
हर्षवर्धन पाटलांचे का भरणे मामाचे कार्यकर्ते?
नाही नाही, आम्ही दोघांचे बी कार्यकर्ते, एकाचा
तुम्ही दोघांचे बी कार्यकर्ते. बरं, तुम्ही कसं बघताय या निवडणुकीकडे?
निवडणूक ही अजित पवारच्या या दुःखद घटनेमुळे काय झालेलं माहिती आहे का, सगळे सहानुभूती लाट अजित पवार आले आणि हर्षभाऊ बी आणि मामा बी दोन्ही बी एकत्र आले ती, त्याच्यामुळं आमच्याकडे तर जवळजवळ 95% आमचे निकाल जाहीर झाला, आता झाला, अजून लागला नाही पण झाला आहे म्हणतोय असं.
म्हणजे राष्ट्रवादीच येईल तुमचं?
राष्ट्रवादी आणि हर्षभाऊ दोन्ही एकच आहे तरी. हा.
किती मतांनी येईल तुमचं?
आमचा उमेदवार नाही काय म्हणलं तरी अपोजिट पार्टीपेक्षा जवळजवळ डबल मताने येईल.
डबल मतांनी निवडून.
आणि साहेब एकच सांगायचंय, येणाऱ्या निकालामध्ये सगळं 24-0 झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो सगळ्याच्या माध्यमातून.
एवढं, दुसरं काही नाही अडचण.
बरं, हे आता जी ही जी निवडणूक आहे बघा, आता महाराष्ट्रातलं जर आपण गणित बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे भारतीय जनता पक्षाचे लोक निवडून आलेले आहेत. म्हणजे फक्त पुणे आपली जिल्हा परिषद सोडली तर सगळीकडे भारतीय जनता पक्षाचं वार आहे. म्हणजे अगदी आपण शेजारी माळशिरस तालुक्याला गेलो, सोलापूरला गेलो तरी भारतीय जनता पक्ष निवडून आलेला आहे तिथं. फक्त आणि फक्त पुणे जिल्ह्याचे जे जिल्हा परिषद आहे हेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात जाताना आपल्याला दिसते. म्हणजे जवळपास 40 सीट ही राष्ट्रवादीचे आतापर्यंत निवडून आलेले आहेत. अजून 2-3 सीटं वाढतील, 37 सत्ता स्थापनेसाठी लागतात. तर आपल्या तालुक्याला काय लाल दिव्याची गाडी कोणाला भेटेल का?
दोघांनाही भेटली तरी सगळ्याला आनंद आहे, दोघांना भेटावे तेवढाच आनंद आहे तालुक्याच्या जनतेला सगळ्या.
दुसरं काही
सगळ्याला.
तालुक्याचं कसं आहे, तालुक्याचं ही सभापती आमचा
झालाच पाहिजे.
विजय आपला मोहिते पाटील, दादा मोहिते पाटील पंचायत समिती अध्यक्ष.
नाही, सभापती पद, पंचायत समितीचं सभापती पद हे राखीव आहे पुरुषासाठी, त्याच्यामुळे पुरुषच होणार आहे. उपसभापती
पुरुष जर होत असतील तर माननीय श्रीमंत डोले सर यांना हे पद मिळावं.
नाही, ते जिल्हा परिषदेला गेलं, झेडपीला गेलं.
मग
पंचायत समिती, आपलं इंदापूरची जी पंचायत समिती आहे ते पुरुष राखीव आहे पंचायत समिती.
ते कोणासाठी आहे? अजित बापू खबाले उभा आहेत.
पण जिल्हा परिषदेला आपल्याला तालुक्याला एखादं सभापती पद मिळावं का आणि ते कुणासाठी मिळावं?
100% मिळावं. जो राखीव आहे तो आपला कार्यक्षम माणूस आहे, त्याला मिळावं.
तर
एवढीच इच्छा आहे.
बर, आता आपण सगळ्या जणांनी अतिशय चांगली उत्तरं दिली, पण अजितदादांचं जे 28 तारखेला निधन झालं त्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक आहे आणि अजितदादांनी उमेदवार जे उभे केले होते हे शेवटचेच आहेत, म्हणजे परतच्या निवडणुकीत अजितदादा उमेदवार उभे करणार नाहीत. अजितदादांची जी सहानुभूतीची लाट तयार झाली त्या सहानुभूतीपोटी पुणे जिल्ह्याची जिल्हा परिषद ही आपल्या ताब्यात आलेली दिसते. त्यातच बारामतीमध्ये सुद्धा सगळीच्या सगळी सीटं राष्ट्रवादीची निवडून येताना आपल्याला दिसतात. तसंच इंदापूर तालुक्यानं सुद्धा सगळीच्या सगळी सीटं निवडून येतात की काय असे चित्र निर्माण झालेलं आहे. तर आपली सर्वांची अजितदादांना काय श्रद्धांजली म्हणून असेल?
दादा अजूनपर्यंत गेलेले नाहीत, ही लक्षात घ्या. दादा अजूनपर्यंत आपल्या म्हणजे मनापासून आहेत, मनातनं काळजातनं गेलेले नाहीत.
मनात आहेत का?
त्याच्यामुळे महाराष्ट्रात अजून सुद्धा दादासाहेब अजून आहेत जिवंत.
ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काय श्रद्धांजली असेल?
जे काय
कोण बोलतोय?
जो काय विजय होईल तीच दादांना सगळ्यांच्या मार्फत श्रद्धांजली असेल, भावपूर्ण श्रद्धांजली असेल आणि दादांना ह्या मतदानाच्या रूपात ही श्रद्धांजली आम्ही सर्वांतर्फे देतो. रेण्णी गटातून आमचा एक माणूस बोलतोय, त्यांच्याशी बोला.
बोला बोला
बोला की आता मी
काय वाटतंय, काय माहोल आपल्याला सगळा?
माहोल म्हणजे असं झालंय,
आता 4 ठिकाणी निवडणुका म्हणजे पार पडलेली मतमोजणी राष्ट्रवादीची आलेली आहेत घड्याळाची, तर आता जंक्शनच्या पट्ट्यातली ती मोजणी सुरू आहे.
जंक्शन येणार आहे, आमचा लाखवाडी गट सुद्धा येणार आहे आणि बावडा गट सुद्धा येणार आहे.
कोण लाखेवाडीला कोण येईल?
श्रीमंत ढोले येणार आहे
डोले निवडून येतील
आणि 8 ते 9 हजाराच्या लीडनं येणार आहे. बावडा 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 तर येणारच आहे. बावड्याचं काय बावडा.
बघा, लाखेवाडी आणि बावडा म्हणजे काटी काटी लाखेवाडी असा आणि बावडा, त्याचबरोबर वडापुरी हे सेन्सिटिव्ह गट होते की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलेल की काय असं म्हटलं होतं. तर
यांची मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे.
आमच्या आपल्या जिल्ह्याला दादाचं अति दुःख झालंय बर का. पश्चिम महाराष्ट्रातला आपला एक हिरा गमावलाय आपण, त्यामुळे आपण सगळे दादाच्या मागे उभा राहिलोय दुःखामुळं, एवढंच मला म्हणायचंय.
तर हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि आपल्यासोबत सरपंच बी आहेत. बघा, काय तुम्हाला वाटतंय आता ही युती अशीच विधानसभेपर्यंत राहावी का दोन्ही नेत्यांची?
दोन्ही तालुक्यासाठी एकदम चांगला आहे, दोन्ही नेत्यांची युती झालेली. पण मी एवढा का राजकीय विश्लेषक नाही मोठा म्हणजे एवढा तालुक्यातला, पण मी माझ्या गटात सांगू शकतो काटेला केवळ गटातून म्हणून अख्ख्या जिल्ह्यात जेवढ्या मताचं लीड कुणाला नसेल तेवढं ढोले सरांना लीड असेल आमच्याकडून.
तर हे सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचं आपल्याला या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा कुठं विरोधातला माणूस आपल्याला कुणीच दिसलेला नाही. म्हणजे तो कमळाचा माणूस, म्हणजे कमळ हाती घेऊन झेंडा एकही माणूस आपल्याला या परिसरामध्ये दिसत नाही. फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचेच कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी दिसताना आपल्याला <clears throat> दिसत आहेत मित्रांनो. तर पुण्याची जिल्हा परिषद सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यात येताना दिसते, तसंच इंदापूर पंचायत समिती सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यातच येताना आपल्याला दिसते मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन दिलीपराव आगलावेसह मी भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.